पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special Seekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Seekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ.
इकडून इथून टिप्पणी मोहोळ तहसीलमधून टिपण्या गेलेत, तिथं जानेवारीपासून गेलेत, एकाही ह्याच्यावर टिपणीवर सही केली नाही त्यांनी. आता एकतीस तारीख शेवट मुदत आहे पोलीस भरतीची. विद्यार्थ्यांनी कधी त्याचं दाखले काढायचे परत? नॉन क्रिमिनलला जातीचा दाखला लागतोय.
काय ते प्रांतचं नाव काय?
दाखल्यावर खाडाखोड करायचे बी काम यांनी केले ते.
नाही नाही नाही, मग हे हे विषय महत्वाचे ते सांगा ना.
ते तेच महत्वाचे आहे ते.
इतापे ना, सचिन इतापे. इतापे हे काय, कोणत्या गावातून आलं इतापे? नाही, इतापे कोण?
मोहोळ प्रांत
थोडं लांब लांब या दादा, पुढे या. प्रांत साहेब, आता मी पेन्नूर गावात आहे. इथे कुणबीचे दाखले पण सोडले नाही आहेत.
जानेवारीपासून पेंडिंग आहे.
हो, मोहोळ तालुका, पेन्नूर गाव, कुणबीचे दाखले जानेवारी महिन्यापासून सोडलेच नाही आहेत. हे काय शासनाचा दबाव एवढा आहे की तुमच्यावर का? हा हा नाही नाही, इथे कोणालाच मिळाले नाही आहेत. एक काम करा अ, ब- प्रांत साहेब, आता आपण तुम्हाला माहिती आहे, तुमच्यावर पण दबाव तंत्र हे सगळे भाजपची लोक वापरतात. आता ह्या पेन्नूर गावाचे जेवढे कुणबी दाखले आहेत ते सगळे दोन दिवसात तुम्ही दिले पाहिजेत. मी येणार आहे वाटप करायला.
धन्यवाद धन्यवाद.
कोणाकडे? हा, गो- काय कोण तुम्ही त्यांना सा- घ्या कॉन्फरन्सवर, कॉन्फरन्सवर घ्या. नाही नाही, कॉन्फरन्सवर घ्या. हा हा.
अहो, आम्ही दा प्रांत ऑफिसला जाऊन आलो मॅडम.
जाऊ दे, प्रांत साहेबांचं बोलणं बी जाऊ दे जरा समाजापर्यंत. त्यांचा आहे का वर्ण दबाव आहे, कोणी काय करते ते?
त्यांचा बाबा तसंच आहे, दुसरं काय नाही आहे.
हा,
सगळ्या अधिकाऱ्यांना.
अहो, एकतीस तारीख शेवट आहे पोलीस भरतीची. विद्यार्थ्यांनी कधी प- अर्ज भरायचे?
आमची माती झाली झाली मागच्याची कशाला, आमची भरतीची वय गेलीत निघून.
अहो, ते समांतर आरक्षणाच्या वेळेस पण मी तुमच्या सोबत होती, आठवतं का ते पोलीस भरतीचं? हॅलो, हा नमस्कार. हॅलो, मी प्रणिती शिंदे बोलते. नमस्कार. मी आता पेनूर गावात आहे, मोहोळ तालुका. इथे कुणबी दाखले पण जानेवारी महिन्यापासून सोडले नाही आहेत. तुम्हाला याची काय माहिती नाही आहे का? नाही, फॉलोअप बिलोअपचा जमाना गेला सर. हे एवढं तीव्र विषय आहे पूर्ण महाराष्ट्रात. कुणबी दाखले पण तुम्ही देत नसाल तर कसं चालेल? मग काही दबाव तंत्र आहे का काय? मग कुठे जायचं लोकांनी? मग जर प्रशासनच असं हताश होऊन बोलत असेल तर नाही, हे शक्य नाही ना. एक काम करा, तुम्ही दोन दिवसात हे कुणबी दाखले, हा हा तुम्ही करून घ्या. दोन दिवसात हे झालं पाहिजे प्लीज. मी स्वतः फॉलोअप घेणार आहे. हा, नाहीतर मग काहीतरी वेगळं करायला लागेल, मग मला तुम्ही दोष नका देऊ. शंभर टक्के पेनूर गावचे दोन दिवसात कुणबी दाखले ज्या दिवशी होतील मला फोन करून सांगा. दोन दिवस. ओके ओके ठीक.